साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील शुभ दिवसांपैकी एक आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभही मानला जातो. या दिवशी केलेल्या कार्याचे शाश्वत फळ मिळते असे देखील म्हणतात. न क्षय इति अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही तो अक्षय होय. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुराम यांची जयंतीही साजरी केली जाते. या दिवशी परशुरामजींचा जन्म झाला असं मानलं जातं. याशिवाय बाके बिहारीजींच्या मंदिरात केवळ अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विग्रहाच्या चरणांचं दर्शन होतं. एवढंच नाही तर अक्षय तृतीयेच्या दिवशी उत्तराखंड येथील अलकनंदा नदीच्या तीरावर असलेल्या बद्रीनारायण या तीर्थक्षेत्राचे दरवाजेही उघडतात. या दिवशी बद्रीनारायण देवाची विशेष पूजा केली जाते आणि पूजेसाठी भक्त लांबून देवाच्या दर्शनासाठी आणि अखंड ज्योत पाहण्यासाठी येत असतात. कारण इथे सहा महिने जेव्हा हे मंदिर बंद असतं तेव्हा या मंदिरामध्ये अखंड ज्योत जी असते ती आपोआप चालू असते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला पृथ्वी, आकाश, आग, तेज, वायू या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवसाला आखातीज म्हणून सुद्धा ओळखलं जातं. भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला याच दिवशी प्रारंभ केला असं म्हणतात आणि त्याचं लेखनिक म्हणून गणपतीने काम केलं असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन व्यवसायाची सुरुवात, एखाद्या कार्याचा प्रारंभ केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण एखाद्या व्यवसायाची सुरुवात किंवा प्रारंभ केला तर त्यामध्ये आपल्याला कधीही अपयश येत नाही. त्या व्यवसायामध्ये, त्या कार्यामध्ये आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांसाठी तर्पण, पिंडदान, दान हे सुद्धा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यातली त्यात पितरांसाठी या दिवशी पाण्याने भरलेला माठ किंवा पाण्याने भरलेली सुरई जर एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान केलं तर पितरांचा आशीर्वाद आपल्याला अक्षय मिळतो, अखंड प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आणि पितृदोषामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, मुलाबाळांच्या लग्नामध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल तर ह्या सगळ्या समस्या संपून तुम्हाला संतान प्राप्ती होऊ शकते, घरामध्ये शुभ कार्य, मंगल कार्य होऊ शकतं असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर सूर्यास्तावेळी आपल्या पितरांसाठी तुमच्या घरामध्ये जी कोणती दक्षिण दिशा असेल, कोणत्याही रूमची असू द्या, तर त्या दक्षिण दिशेला मातीची पणती असेल किंवा कणकेचा दिवा बनवून दक्षिण दिशेला ज्योत करून एक दिवा तुमच्या पितरांचं स्मरण करून तुम्हाला लावायचा आहे आणि हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला विसर्जित करायचा आहे. मातीची पणती वापरणार असाल तर ती नवीन असावी, अगोदर वापरलेली नसावी, नाहीतर तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता.
या दिव्यामध्ये तुम्ही देवासाठी जे कोणतं तेल वापरता ते टाकू शकता आणि एक म्हणजे सिंगल लांब वात तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून प्रज्वलित करायची आहे आणि तिथेच बसून तुम्ही दुपारी व संध्याकाळी दोन्ही वेळेला पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक यापैकी कशाचंही पठण करू शकता. माझं स्वतःचं सांगायचं झालं तर मला पितृ अष्टक म्हणायला खूप आवडतं आणि ते मी एकदम अंतःकरणापासून म्हणते. ते खूप सुंदर असं पितृ अष्टक आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पितृ अष्टक म्हणू शकता. खूप छोटं पण आहे आणि म्हणायला सुद्धा खूप सोपं आहे. हे पितृस्तुती, पितृ अष्टक हे तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. गुगलवरून तुम्ही पी डी एफ त्याची प्रिंट काढून घेऊ शकता आणि या दिवशी ते म्हणू शकता किंवा मोबाईलवर बघून तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिलला बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया ही तिथी एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांना सुरू होत आहे आणि तीस तारखेला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांना समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार तीस तारखेला आपण अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी पित्रांची सेवा करण्याबरोबरच पित्रांना तर्पण, पिंडदान करण्याबरोबरच भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं एकत्रित पूजा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आणि ही एकत्रित पूजा जर आपण विशिष्ट वेळेमध्ये विशिष्ट मुहूर्तावर केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम आणि स्थिर वास्तव्य करतात असं म्हटलं जातं. आणि या विशिष्ट वेळेमध्ये केलेल्या पूजेने भगवान श्री हरी श्री विष्णू माता लक्ष्मी आपल्यावर इतके प्रसन्न होतात की आपल्या घरामध्ये वर्षभर कधीही धन, धान्य आणि अन्नाची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे या दोघांची एकत्रित पूजा करण्याचा मुहूर्त तीस तारखेला पहाटे पाच वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजन करू शकता, ज्या काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत त्या करू शकता. सोळा वेळा श्री सुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, सोळा वेळा कमलात्मक मंत्र आणि सोळा वेळा कुबेर मंत्र ही सेवा शक्य झालं तर या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. पण या वेळेमध्ये काही कारणाने तुम्हाला माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचं एकत्रित पूजन करणं शक्य झालं नाही, या सेवा करणं शक्य झालं नाही, तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते ती आपण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानतो. मग या वेळेमध्ये तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी हे पूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं, या सेवा केल्या तरी सुद्धा चालू शकतं. काही कारणाने सकाळच्या मुहूर्तावर किंवा संध्याकाळी दिवे लागणीला या सेवा माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं पूजन तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही करू शकता. कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा मुहूर्त आहे. या दिवशी कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी, मंगल कार्य करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी कोणताही मुहूर्त, कोणताही वेळ बघण्याची गरज नाही, पण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी जो मुहूर्त सांगितलेला आहे त्या मुहूर्तावर केलं तर खूप चांगलं आणि विशेष मानलं जातं.